हा विरोध हा विरोध करणार आहे. दोन हजार अठराला आपण अशाच पद्धतीने हा रिस्ट्रक्चरिंगचा मुद्दा आपण थांबवला होता. आता जर आपण चांगल्या पद्धतीने किंवा प्रकार प्रकार पद्धतीने करायची की आपल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, कामाची टास्क फिक्स व्हायला पाहिजे. ग्रामीणच्या बऱ्याच लोकांना वाटतं की आता आम्ही ग्रामीणमध्ये काय, आम्हाला काही अडचणच नाही रिस्ट्रक्चरिंगला, पण ग्रामीणमध्ये सुद्धा प्रत्येक सेक्शन मधून, प्रत्येक शाखा कार्यालयामधून तीन ते चार माणसं रिकव्हरीसाठी बाजूला काढून घेतलेत. तुम्ही एक लक्षात घ्या, ग्रामीण मधलं स्ट्रक्चर असं आहे की आपण एका लाईन स्टाफला गावं वाटून देतो. गावं तीन चार तीन चार चार पाच गावं असतात. ते तीन लोक जर गेले त्याचे दहा गावं कोणी घ्यायचे? जे उर्वरित लोक त्यांनी घ्यायचे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि फक्त वसुली आणि मेंटेनन्स हाच भाग नाहीये, त्याचा मधला जो भाग आहे, बिलिंगचे कंप्लेंट असतील, मीटर रिप्लेसमेंट असतील, ते कोणी करायचं याचाही कुठं उल्लेख केलेला नाही. गावामध्ये लाईन, याच्यामध्ये लाईन्स किती, ट्रान्सफॉर्मर किती, लेंथ किती, याचाही कुठं उल्लेख केलेला नाहीये. ग्रामीणमध्ये तुमचे गावठाण फीडर वेगळे आहेत, एजी फीडर वेगळे आहेत, आता सोलारचे झालेले फीडर्स वेगळे आहेत.
आणि या संपात एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झालेले सर्व अभियंते, कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो, हक्क हे मागून मिळत नसतात, ते लढूनच घ्यावे लागतात. आणि आपल्या जे धोरणात्मक प्रश्न आहे त्या मांडण्या मागण्या मान्य करणं हा आपला हक्क आहे. मागील बावीस तारखेपासून संयुक्त कृती समितीने या आपल्या आंदोलनाची दिशा ठरवली. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन यशस्वी केलेलं आहे. मग ते मोबाईल डायव्हर्ट करून असो, सिम कार्ड हँडओव्हर करून असो, ठिय्या आंदोलन सुद्धा आपण सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात यशस्वी केलं. त्या दरम्यान असं वाटलं होतं की कदाचित नऊ, दहा आणि अकरा तारखेचा संप करण्याची आपल्याला वेळ येणार नाही, प्रशासन आपली बाजू ऐकून घेईल आणि आपल्या मागण्या मान्य करेल. परंतु दोन्ही दिवस दहा तारखेची, सात तारखेची चर्चा निष्फळ ठरली. त्याचा परिणाम आज आपल्याला एवढ्या मोठ्या संख्येने हे आंदोलन इथे करावं लागतंय. आता हे आंदोलन इथे करावं का लागतंय, तर महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण कंपनीमध्ये जे काही धोरणात्मक प्रश्न आहेत त्याकरिता आपण हे आंदोलन करतो. ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे, आपल्या कंपनीच्या अस्तित्वाची आहे. एकोणीसशे साठ पासून ही कंपनी चालू आहे. आपल्या जुन्या लोकांनी ही कंपनी तयार केली, अगदी शून्यापासून ही तयार केली आणि ही तयार केलेली सगळी कंपनी आपण ती वाढवली. मला आठवते, मी सहा जून एप्रिलमध्ये जॉईन झाले आणि सहा जून दोन हजार पाच ला आपल्या कंपनीचं बायफर्केशन झालं. त्यावेळेला साधारण सातशे आठशे कोटीचा आपण असा रेव्हेन्यू असेल. आज जो आपला रेव्हेन्यू आठ हजार कोटी प्लस आहे. हा सगळा रेव्हेन्यू कसा वाढला? हा आपल्यामुळे वाढला, आपल्या सगळ्यांमुळे वाढलेला आहे.
अरे आवाज दे, अरे आवाज दो! हमारी युनियन, हमारी ताकद. धोरणाचा, अरे जनतेची मालमत्ता विकणाऱ्या शासनाचा, अरे वीज उद्योगाचं घोटाळा करणाऱ्या शासनाचा, अरे जनतेची मालमत्ता विकणाऱ्या प्रशासनाचा, वीज उद्योगाचे खाजगीकरण करणाऱ्या शासनाचा, नवीन नियम घातलेली पुनर्रचना रद्द, अरे नवीन नियम घातलेली पुनर्रचना रद्द, कामगार विरोधी धोरणाचा, कामगारावर अन्याय करणाऱ्या शासनाचा, कामगारावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा, हम सब, हम सब. अरे नवीन घातलेली पुनर्रचना रद्द, अरे नवीन नियम घातलेली पुनर्रचना रद्द, अरे नवीन नियम घातलेली पुनर्रचना रद्द, अरे समांतर वीज परवाना रद्द, समांतर वीज परवाना रद्द. इन्कलाब, अरे हम सब, हमारी युनियन, हमारी ताकत, हमारी ताकत, हम सब, हम सब. संघर्ष कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समिती आगे बढ़ो, संयुक्त कृती समिती आगे बढ़ो, हम सब.
मागण्या या कुठेही आमच्या आर्थिक नाही आहे. आमच्या मागण्या या पूर्ण या राज्यामध्ये या वीज क्षेत्राचं जे खाजगीकरण शासन लादू पाहत आहे, जे की ग्राहकांच्या कर्मचाऱ्यांच्या हिताच्या विरोधात आहे, हे खाजगीकरण थांबलं पाहिजे. ज्या पद्धतीने या वितरण कंपनीमध्ये पुनर्रचनेचा घाट घातला जातोय, एकीकडे पूर परिस्थिती आहे, एकीकडे दिवाळी जवळ आली, दिवाळी सण जवळ आलेला आहे, सोबतच तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, आणि अशा या काळामध्ये जी पुनर्रचना आहे की त्याच्यामध्ये लोकांना जो भौगोलिक एरिया आहे, जो भौगोलिक एरिया आहे तो वाढलेला आहे, त्या ठिकाणी काम करायचं आहे. अशा ठिकाणी नवीन रचनेमध्ये काम करताना आमच्या कर्मचाऱ्यांना नाना अडचणी येणार आहेत. आणि जे काही संघटनांनी या पुनर्रचना संदर्भामध्ये जे काही सूचना प्रशासनाला दिलेल्या आहे त्या अंमलात न आणता एकतर्फी प्रायोगिक तत्वावर ते हे करायला तयार आहेत. आमचं असं म्हणणं या ठिकाणी की आमच्यासोबत आधी चर्चा करा, आमचे सजेशन घ्या आणि नंतर ते पुनर्रचना लादा आणि कुठल्या परिस्थितीत हे खाजगीकरण थांबवा, अशी आम्ही सगळ्यांनी मागणी केली आहे.
तुम्ही सिम पण अ, जमा केलं होतं, मग त्याचा पण काय परिणाम झाला नाही?
नाही, आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे आहे. आम्हाला या टप्प्यामध्ये एक भूमिका असते की टप्पे पार करत असताना मॅनेजमेंट चर्चा करेल आणि त्या चर्चेच्या माध्यमातून कुठेतरी तोडगा निघेल, निगोशिएशन होईल, परंतु ते झालेलं नाही.
या आपल्या आंदोलनाला कोणत्या कोणत्या संघटनेने पाठिंबा दिला?
महाराष्ट्र वीज कामगार महासंघ आहे, वर्कर्स फेडरेशन आहे, सब ऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन आहे, मागासवर्गीय संघटना आहे, सोबत स्वाभिमानी संघटना आहे, त्याचसोबत मध्ये इंटक आहे, तांत्रिक कामगार युनियन आहे. या सगळ्या सात संघटना ज्या की या वीज क्षेत्रामधल्या बलाढ्य संघटना आहे, मोठ्या संघटना आहे, त्या सगळ्या संपामध्ये सहभागी आहे.
बरे, मागण्या जे तुमच्या रस्त्यावर जे आता तुम्ही संपावर गेलेले आहे, तर काही लोकप्रतिनिधीचे
हॅलो हॅलो, आवाज येतोय का आता तिकडे बरोबर?
होय, लोकप्रतिनिधीचे तुम्हाला काही प- पडते फोन वगैरे काही आला का?
नाही, शेवटी संघटना आहे. आम्ही सगळ्या लोकांसमोर जातोय, ग्राहकासमोर जातोय, राजकीय लोकांसमोर जातोय, सत्ताधाऱ्यांसमोर सगळे गेले, परंतु हे हा जो लढा आहे हा ग्राहकांनी समजून घ्यायचा आहे, हा राजकीय लोकांनी समजून घ्यायचा आहे. कामगार कोणासाठी करतोय? कामगारांचं अस्तित्व टिकलं पाहिजे, कामगार त्यासाठी करतोय. परंतु उद्या बीएसएनएल सारखी अवस्था, बीएसएनएलचं सगळं काय झालं आपण सगळे पाहताय, बीएसएनएलचं वाटोळं झालंय. या जे काही प्रायव्हेट भांडवलदार आहे इथं आल्यानंतर बीएसएनएल पूर्ण मागे गेलेलं आहे. आणि आज जे काही प्रायव्हेट आले, अदानी असेल, अंबानी असेल, त्यांनी जे रेट वाढवले आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज
जे बहात्तर तास तुम्ही सांगितलं तर त्याच्यामध्ये तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, पुढचे बा- आणखी वेळ वाढून घेणार आहे का? संप वाढणार आहे का?
एकशे एक टक्के पुढच्या याच्यामध्ये चर्चा, आम्ही चर्चेचे दरवाजे आम्हाला आम्ही प्रशासनासोबत चर्चेचे दरवाजे मोकळे.
मदत करणार आहे.
आजही संध्याकाळपर्यंत त्यांनी चर्चा करावी आणि आम्ही जे विषय आम्ही काही जास्त ताणलेलं नाही. ज्या चर्चा झाल्या मीटिंगमध्ये प्रशासनासोबत, त्या चर्चा झालेल्या कुठेही आम्हाला मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये त्या दिलेल्या नाही. आणि म्हणून आमची अशी त्यांना विनंती आहे, आज संध्याकाळी सुद्धा चर्चा केली, आम्ही तयार आहोत.
मागे मुख्यमंत्र्याबरोबर आपली संघटनेची चर्चा झाली होती, काय काय चर्चा झाली, त्याच्यातून काही फलित निघालं नाही का?
नाही, मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री साहेबांसोबत सोबत चर्चा झाली होती आणि कुठल्याही प्रकारचं खाजगीकरण होणार नाही असं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं आणि त्यावेळेस आपला आमचा स्ट्राईक संपला होता. परंतु तरी सुद्धा पॅरलल लायसन्सच्या माध्यमातून, म्हणजे आज संभाजीनगर जर बघितलं तर संभाजीनगरमध्ये अदानी येईल, टोरंट पॉवर येईल, आपण बघितलं जी टी एलच्या काळामध्ये काय झालं आणि तो धोका म्हणजे एम ई आर सीने त्यांचे सगळे पिटिशन दाखल करून घेतले, त्यांचे अर्ज दाखल केले, त्याच्यावर सुनावण्या झाल्या आणि धोक्याची घंटा या डिसेंबरपर्यंत या पॅरलल लायसन्सी आपल्या शहरात येऊ शकतील. म्हणून आमचा हा या जो आमचे सगळे पदाधिकारी आहेत त्यांचा अट्टाहास त्यासाठी आहे की उद्या जे धोके समोरचे या वीज क्षेत्राला ते सगळ्यांच्या निदर्शनास आम्ही त्या ठिकाणी आणतो. माझं नाव अरुण पिवळ, मी महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचा महामंत्री आहे आणि सात संघटना कृती समितीचा या ठिकाणी मी समन्वयक आहे. धन्यवाद.
आमच्या काम वीज कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून हा बहात्तर तासाचा संप आम्ही पुकारलेला आहे.
खरं तर बहात्तर तासाचा संप पुकारत असताना आम्ही आमच्या संघटनेची कधी आडेलपणाची अशी भूमिका नव्हती, परंतु आम्ही ज्या पद्धतीनं ज्या समंजसपणाने प्रशासनाबरोबर चर्चा करत आहोत, प्रशासनाचं धोरण मात्र अत्यंत आडेलतट्टूपणाचं धोरण, हुकुमशाही पद्धतीचं धोरण आम्हाला या चर्चेमध्ये दिसून आलेलं आहे. एकीकडे जो रिस्ट्रक्चरिंगचा जो काही मुद्दा आहे या ठिकाणी ज्याची ज्याची उल्लेख झाला की रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध असण्याचं काही कारणच नाही, उलट आमच्या कामगार संघटनांनीच म्हटलेलं आहे की रिस्ट्रक्चरिंग केलं पाहिजे आणि या उद्योगाला अधिक चांगलं कसं सक्षम करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. परंतु हे रिस्ट्रक्चरिंग करत असताना या हेड ऑफिसला जे काही खऱ्या अर्थानं हस्ती मन हस्तिदंती मनोऱ्यामध्ये बसलेले जे काही लोक आहेत, जे अधिकारी आहेत, हे त्यांच्या पद्धतीने ते ठरवू लागलेले आहेत की रिस्ट्रक्चरिंग कसं म्हणजे स्टाफ सेटअप कसा असला पाहिजे. वास्तविक आमच्या संघटनांनी फील्डवरती जाऊन या कामगारांना किती धोके आहेत, या कामगारांना किती काम करावं लागतं, सध्या जनतेच्या अपेक्षा काय आहेत हे सर्व मांडत असताना याचं कुठल्याही प्रकारचं संघटनेने जे काही निवेदन वगैरे त्यांच्या त्यांच्याकडे जे प्रस्ताव दिलेले आहेत हे प्रस्ताव त्यांनी अजिबात विचारात घेतलेले नाहीत आणि एकतर्फी ते लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक आमच्या संघटनेने अगोदर त्यांना नोटीस दिली होती किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये कामगार संघटनांनी जे सुचवलेलं आहे ह्या सूचनाचा अंमल केल्याशिवाय तुम्ही हे रिस्ट्रक्चरिंग लादू नका, तरी त्यांनी एकतर्फी बावीस तारखेपासून ते लादण्याचा परिपत्रक ते काढलं आणि एक ऑक्टोबर पासून हे रिस्ट्रक्चरिंग लादण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्याच्यामुळं हा संप आम्हाला करणं भाग पडत आहे. वास्तविक अत्यंत जबाबदारीपूर्वक या राज्य विद्युत मंडळ असताना आणि ह्या तिन्ही कंपन्या झाल्या असताना सुद्धा आम्ही कधी बेजबाबदारपणे वागलो नाही, नेहमी आमचा चर्चेवरती विश्वास आहे आणि अत्यंत समंजस भूमिका या कामगार संघटनेची असताना प्रशासनानं मात्र हा संप आमच्यावरती लादलेला आहे. आणि या संपाच्या अनुषंगानं जर समजा त्यांनी मागणी आमच्या मान्य केलेली नाही, त्यांनी धोरण त्यांनी बदललेलं नाही, आमची एकच माफक मागणी आहे की रिस्ट्रक्चरिंग तुम्ही थांबवा. त्यांनी आम्हाला चौदा आणि पंधराला मला वाटतंय चर्चेला बोलवलेलं आहे परत, तर आपलं असं म्हणणं होतं की हे चौदा पर्यंत तुम्ही चौदा पंधरा पर्यंत थांबवा नाही रिस्ट्रक्चरिंग रिस्ट्रक्चरिंग, त्याच्यानंतर तुम्ही आमच्या चर्चा केल्यानंतर तुम्ही ते लागू करा, परंतु ते करायला तयार नाहीत. अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं आम्हाला हा संप करावा लागलेला आहे. आणि यापुढे त्यांनी जर ऐकलं नाही तर कदाचित आमची कृती समिती बेमुदत संपाचा सुद्धा कॉल देऊ शकते आणि त्याच्यामध्ये आमचे लोक जास्तीत जास्त सहभागी होतील.